नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आज Prachi kitchenमध्ये. आजची रेसिपी आहे माझी फणसाची भाजी, कोवळ्या फणसांची. हे बघा, मी फणस घेतले तिथे. हे आपण वरचं साल काढून तासून याची मा मी ते तुम्हाला दाखवते कसे तासतात ते, कसं त्याचं हे काढतात ते ते तुम्हाला सर्व दाखवते. पूर्ण व्हिडिओ पहा व्यवस्थित. त्याच्यामध्ये चार मी कांदे घेतलेत. चला मग आपण हे फणस आपण हे करून घेऊया, सो तासून घेऊया, त्याचं आतमधलं सारण काढून घेऊया. हे बघा, असं कापून घ्यायचं, याचं दीग गळतो तो बाजूला करायचा पुसून, मधून दोन भाग करायचे त्याचे, दीग सगळं पुसून घ्यायचं व्यवस्थित. जे साईडचं ते काढून घ्यायचं आहे बघा, तसं तासून काढून घ्यायचं. असं आपण सगळे हे करून घेऊया, साल त्याचं काढून वगैरे व्यवस्थित. हे बघा, हे कापून झालेत सगळे, पाण्यात घालून घेणार आहे सगळे. सगळं पाण्यात घालून घेते असं मी. हे बघा, आपण याच्यात जरासं तेल घालूया कुकरात. कुकरात मी पाणी घेतलंय, मीठ टाकणार आहोत. हे बघा, मीठ टाकलंय, थोडंसं हळद पण टाकूया आपण. हे आपण हे करून घेतलेत ना सोलून त्याचे फणसाचे, कवळे फणसाचे, हे आपण याच्यात उकडून घेऊया. कमीत कमी चार ते पाच शिट्या काढून घेऊया आपण. गॅसवर मी कुकर ठेवला आहे, मी चार शिट्या चार ते पाच शिट्या काढून घेणार आहे. तोपर्यंत आपल्या कुकरची शिट्या होत आहेत तोपर्यंत आपण हे सारण वाटून घेऊया. हे बघा, त्याच्यासाठी मी धने घेतलेत, मिरी घेतले तिथे. धने मात्र थोडे जास्त घ्या की धन्यामुळे आपल्या फणसाच्या भाजीची चव मस्त लागते, वाढते पण छान. त्याच्यानंतर मी थोडंसं खोबरं घेतलं आहे, ओली कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता.
त्याच्यानंतर मी मिरच्या घेतल्यात, हे बघा. आणि कांदा मी तुम्हाला दाखवलेला मगाशी चार घेतलेत, ते बारीक कापून घेतलेत. मी हे सगळं फक्त आलं घेतलं आहे, हे सगळं मिक्सरला लावून घेणार आहे. एवढं सगळं साहित्य हे सगळं, त्याच्यावर मी खोबरं पण लावणार आहे, थोडंसं धणा पण घालणार आहे. हे बघा मिरच्या टाकतायत. मिरच्या जर तुमच्याकडे तिखट आहे तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट जेवढं हवं तुम्ही वापरू शकता, पण फणसाच्या भाजीला जर तिखटच हवं तर ती छान लागते झणझणीत भाजी व्यवस्थित. आपण त्याच्यात लाल तिखट नाही वापरणार आहोत. हे बघा मी मिरच्या घातलेत. त्याच्यानंतर मी आलं घालते आणि आपण हे सगळं साहित्य ठेवले ना, हे सगळं घालणार आहोत ह्याच्यात. आणि एकदम बारीक आपल्याला नाही वाटायचं आहे, त्याच्यावर मी थोडंसं खोबरं घालते. एकदम बारीक लावायचं नाही आपल्याला, थोडंसं जरा जाडच असायला पाहिजे आपलं. मिक्सरला लावून घेते. हे बघा मी मिक्सरला लावून घेतलं आहे. हे बघा जरा जाडसर ठेवलं आहे. हे आपण बाजूला ठेवून घेऊया आणि आपले कुकरचे शिट्टी झाले की आपण ते साहित्य सण थंड करूया आणि मग ते मिश्रण काम एकजीव करून घेऊया. बंद कर, बंद कर. बघा मी गॅसवर कढई ठेवलं आहे. हे गरम झाले की मी तेल घालणार आहे त्याच्यात. हे बघा मी तेल घालते कढईत. तेल जरा जास्त घालते, फणसाच्या भाजीला तेल जरा जास्त लागतं. हे बघा, हे बघा मी जिरं आणि हिंग, मोहरी आणि जिरं घेतलं आहे आणि हिंग, हे तिन्ही हे घालणार आहे याच्यात थोडं थोडं. मोहरी आपली फुटली की आपण त्याच्यात कढीपत्ता घालूया. हे बघा मी नंतर कढीपत्ता घालते त्याच्यात. नंतर आपण हे वाटण तयार केले ना जे आपण सगळं, ते घालणार आहे त्याच्यात.
सरीचा असा ना थोडं.
हे बघा मी वाटण सगळं घातलं ते परतून घेते व्यवस्थित. गॅस मोठा करते. तुम्ही आला लसूण हवं तर तुम्ही लसूण पण तुम्हाला आवडते तो वापरू शकता, मी त्याच्यात नाही वापरली आहे. हे बघा मी हळद घातली, त्याच्यात पण थोडी घातली, याच्यात पण थोडीशी टाकते आहे. त्याच्यानंतर मी कांदा टाकते. हे बघा मग मी चार कांदे घेतले, ते बारीक चिरून ते सगळे घालून घेते आणि परतून घेते. हे बघा मी मीठ टाकते एक चमचा, मी त्याच्यात पण टाकलं आहे, ह्याच्यात पण थोडं टाकते. बाहेर काढून घेतली आहे, थंड करून घेणार आहे आणि जरासं तुकडे करून घेणार आहे याचे बारीक. हे बघा हे थंड झालेले आहेत, ह्याला जरासं कुस्करून घ्यायचं आहे आपल्याला हाताने. हे बघा हे बघा, असं मी हे का मिक्स करून घेतले, फोडून घेतले सगळं. असं जरा हाताने पण तुम्ही कालवलं तरी चालतं व्यवस्थित. हे बघा, आपण ते कांदा बिंदा परतलो ना, त्याच्यात घालणार होते कढईत भाजी सगळी. मी हाताने घालून घेते अशी आणि मिक्स करून घेते व्यवस्थित. हे बघा, आता मी मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित. मस्त लागते ही भाजी कोवळ्या फणसाची. त्याला तुरा म्हणतात आमच्याकडे ह्या फणसाला. व्यवस्थित मिक्स करून घेणार. बघा, आपली भाजी झालेली आहे. मी कोथिंबीर घालते त्याच्यात आणि गॅस बंद करते. तुम्हाला खोबरं हवं तर तुम्ही खोबरं पण घालू शकता. मी आपलं मगाशी मिक्सरमध्ये जरासं लावलेलं ना, म्हणून परत नाही घातलं आहे. हे बघा, मिक्स करून घेते. हे बघा, काढून घेते प्लेटमध्ये. हे बघा, आमची फणसाची भाजी झालेली आहे बनवून. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली फणसाची भाजी, तुरेची भाजी, तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेट आणि तुम्हाला जर आहे कॉमेंट करा, नक्की शेअर करा स आवडली असेल तर. भेटूया असेच छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.
आंबट लागता. बरे नाही करू.